नमस्कार, News Qrt मध्ये मी सविता नागवंशी, निर्भया अकोला विभाग आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तेवीस ऑगस्टच्या द्वारसभेच्या आंदोलनाचा प्रदेशनिहाय आढावा आपण मागील दोन दिवसांपासून घेत आहोत. आज आपण आजच्या या विशेष वृत्तपत्रामध्ये छत्रपती संभाजीनगर प्रदेशाच्या द्वारसभेच्या आंदोलनाचा विस्तृत आढावा घेणार आहोत. कामगारांमध्ये तीन सप्टेंबरच्या आंदोलनाबाबत वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तेवीस ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात संयुक्त कृती समिती द्वारसभेचे आयोजन करण्यात आले व त्याद्वारे कामगारांना मार्गदर्शन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर प्रदेशातील लातूर विभागात नयूमभाई यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत भागवत फड यांनी प्रत्येक आगारात द्वारसभेचे मोठ्या जल्लोषात आयोजन केले होते. नांदेड विभागात विनोद पांचाळ व श्री एम बी बोर्डे यांनी अत्यंत काटेकोरपणे मुखेड, देगलूर, बिलोली, नांदेड विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय व इतर आगारात द्वारसभेचे आयोजन करून कामगारांमध्ये जनजागृती करण्याचा कार्यक्रम हाती घेतला. संभाजीनगर विभागात प्रादेशिक सचिव राजेंद्र मोटे व विभागीय सचिव बाबासाहेब सोळंके यांनी पुढाकार घेऊन अनेक आगारात हा उपक्रम राबविला. धाराशिव येथे विभागीय सचिव शरद राऊत यांनी सर्व आगार पदाधिकाऱ्यांना सूचना देऊन व संयुक्त कृती समितीला सोबत घेऊन द्वारसभेचे आयोजन केले होते. बीड येथे गणेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तर जालना येथे प्रकाश कर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या विभागात पण हा उपक्रम मोठा उत्स्फूर्ततेने राबविण्यात आला. तेवीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर प्रदेशातील प्रत्येक विभागात प्रत्येक आगारात कामगारांनी मोठ्या उत्स्फूर्ततेने या आंदोलनात सहभाग नोंदवला व शासनाने एस टी कामगारांच्या प्रश्नाबाबत तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती शासनाला केली. कामगारांचा संयम तुटेपर्यंत ताणू नका व आमचा अंत पाहू नका अशाही तीव्र प्रतिक्रिया कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या याद्वारे स सभेत व्यक्त केल्या.
महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.